असताना आपलं शहर धाराशिव शहर एवढं मोठं शहर आहे. आज लहान लेकरांना, माझ्या माता भगिनीला, कुठल्या लेकराला जर म्हणला गार्डनला जायचं तर एकतरी गार्डन आहे का? आपल्या शहरात जिजामाता उद्यान होतं, समतानगरमध्ये छत्रपती संभाजी महाराज उद्यान होतं. महाविकास आघाडी सरकार असताना आपण त्या उद्यानासाठी जवळपास या 3 उद्यानाला मिळून 7 कोटी रुपये मंजूर केले होते. कशासाठी केले होते आम्ही मंजूर? मी असेल, खासदार साहेबांनी असेल, आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी. आपल्या एवढ्या मोठ्या शहरातील लहान लेकरांना काहीतरी विरंगुळा म्हणून कुठेतरी जाण्यासाठी एखादं उद्यान असावं, 7 कोटी रुपये मंजूर केले होते. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी एवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं की त्या उद्यानाच्या कामाला स्थगिती का दिली आणि मग विकासावर बोलायचं. आजपर्यंत कोर्टात गेलो मी, संभाजीनगरच्या उच्च न्यायालयात गेलो, तिथून सगळ्या याचिका मुंबई उच्च न्यायालयात वर्ग झाल्या. उच्च न्यायालयानं आदेश देऊन सुद्धा, हायकोर्टानं सांगून सुद्धा या भाजप शिंदे सरकारनं याची स्थगिती उठवली नाही. ह्याचं उत्तर धाराशिवकरांना तुम्ही देणं गरजेचं आहे. तुम्ही विकासावर बोलताना तर मग ह्या 3 गार्डनच्या, 3 उद्यानाच्या 7 कोटी रुपयाच्या निधीची स्थगिती आजपर्यंत का उठवली नाही ह्याचं उत्तर धाराशिवच्या सर्वसामान्य माणसाला, लहान लेकरांना, ज्यांना एकही उद्यान नाही, ह्यांना ह्या भाजपवाल्यांनी देणं गरजेचं आहे. आपलं जिल्ह्याचं ठिकाण आहे, पण कदाचित महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असा असेल की तिथं आठवडी बाजार भरतो, रविवारचा बाजार भरतो. आपल्यातले बरेच जण बाजारात जातात. आपण बघितली का तिथली परिस्थिती कशी आहे? महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये या आठवडी बाजारासाठी आपण 10 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता. तिथं रस्ते व्यवस्थित शेड व्हावे, तिथं सगळी साफसफाई व्यवस्थित व्हावे, ह्यासाठी जवळपास 10 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता. परंतु ह्या नतद्रष्ट लोकांनी, विकासाच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी, स्वतःचा विकासासाठी सत्कार करून घेणाऱ्या लोकांनी ह्या कामाला स्थगिती दिली. उच्च न्यायालयाने सांगून सुद्धा ही स्थगिती उठवली नाही. मग ह्यांना विकासावर बोलायचा अधिकार आहे का? ह्याचं उत्तर द्यावं की उद्यानाची कामं असतील, आठवडी बाजाराची कामं असतील, तुम्ही विकासाच्या नावावर मतं मागायचा तुम्हाला अधिकार आहे का? शहरातल्या रस्त्याची अवस्था सगळ्यांनाच माहित आहे. रस्त्याची दुरावस्था झाली. 20 महिन्यापूर्वी या शहरातल्या रस्त्यासाठी 140 कोटी रुपयाचा निधी मंजूर होतो. 90 दिवसात त्याची वर्क ऑर्डर होऊन ती कामं चालू होऊन 18 महिन्यात कामं पूर्ण होणे अपेक्षित असताना 20 महिने झालं.
या नगरपालिकेवर प्रशासक आहे, 20 महिने झालं ह्या प्रशासकाला हाताशी धरून प्रशासकावर दबाव टाकून फक्त आपल्या जवळच्या माणसाला टेंडर मिळावं ह्या हेतून ह्याला 20 महिने झालं हे निविदा पूर्ण होऊ दिली नाही, अजूनही टेंडर वर्क ऑर्डर दिलेली नाही, अजूनही स्थगितीतच आहे. ह्याचं उत्तर काय? आणि तुम्ही विकासावर बोलता. ह्याचं उत्तर या 20 महिन्यात धाराशिवकरांना खड्ड्यामुळं जो त्रास झाला ह्याला जबाबदार कोण? आणि विकासाच्या गप्पा मारता. आपल्याला शहराला एक स्टेडियम आहे, स्टेडियमवर सिंथेटिक ट्रॅक मंजूर झाला, त्याचं 10-11 कोटी टेंडर निघालं, त्यालाही ह्यांच्या माणसाला टेंडर मिळालं नाही, तेही टेंडर कॅन्सल. आणि विकासाच्या गप्पा मारते. आपण एक स्टेडियम कमी पडते म्हणून तालुका क्रीडा संकुल एक शहरात आणलं, जे तालुक्याचं असतं ते. आपण MIDC तिथली जागा बघितली, महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये MIDC मधला ओपन स्पेस तालुका क्रीडा संकुलसाठी मंजूर झाला. यांचं सरकार आल्या आल्या शिंदे फडणवीस सरकारनं त्यालाही स्थगिती दिली.
सांगून सुद्धा ही स्थगिती उठवली नाही.
मग यांना विकासावर बोलायचं, फक्त स्थगितीचं राजकारण करायचं आणि गप्पा विकासाच्या मारायच्या, त्यांना अधिकार आहे का? आता मी परवा बघितलं कुठंतरी 24 तास नळाला पाणी, हे तर 2009 ला बी ऐकलं होतं.
सोमनाथ ताप्पा गुरव यांच्या सुविद्य पत्नी आहेत. सोमनाथ आप्पांना आपण नेहमी बघतोय, कुठलाही विषय असू द्या, लहानात लहान सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचा कुठलाही विषय असू द्या, शिवसेनेचं आंदोलन होतं त्या ठिकाणी सोमनाथ आप्पा असतील, आपले बापू साळुंके असतील, तिथे हिरारी.
ऐकलं होतं का तुम्ही? डिजिटल तवा बी लागले होते 24 तास. मग ते 24 तास पाणी देणार पण तारीख सांगत नाही. त्यामुळं खोटी आश्वासनं द्यायची, काहीतरी खोटं बोलायचं, वेळ मारून न्यायची आणि मतं मिळवायची, जाती जाती धर्माधर्मात भेद निर्माण करून मतं मिळवायची. अशा नतद्रष्ट लोकांच्या विकासाचे मारेकरी जे आहेत, विकास अडवायचा. मागं ऐकलं होतं आपण आडवा आणि जिरवा, ह्यांचं एकच धोरण आहे, विकास आडवा आणि पैसा जिरवा. मग अशा लोकांच्या आपण पाठीशी राहणार आहात का, ह्याचा विचार केला पाहिजे. बापूसारखा एक सर्वसामान्य शिवसैनिक जर ह्या प्रभागात 6 कोटी 49 लाखाची कामं पाठपुरावा करून नगरसेवक नसताना मंजूर करून घेऊन कामं करू शकत असेल तर मला विचारायचंय, अशा माणसाला आपण नगराध्यक्ष नगरसेवक म्हणून संधी दिली तर हा आपल्या प्रभागाचा विकास करू शकेल का नाही? त्यामुळे अशा कामाच्या माणसाच्या पाठीशी राहणं आपण गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण ह्या रस्त्यावर बघितलं, मी आलतो एकदा रस्त्यावर, 10-10 लाखाचे तुकडे केले, दुराळा 3 दिवसात उडायला चालू झाला, बरोबर आहे? मग ह्या अशा लोकांच्या पाठीशी आपण राहायचंय का? कामाला.